नमस्कार. मधुभाऊ हे सायलीच्या गळ्यातलं मंगळसूत्र शेवटी ओढतात आणि ते मंगळसूत्र वाढवलं जातं आणि त्यातले मणी सगळीकडे खाली पडतात. ते बघून सायली तर हादरूनच जाते. तेवढा तिथे अर्जुन आणि चैतन्य आलेले असतात सायलीची बॅग देण्यासाठी. तेवढ्यात अर्जुन घरात येतो आणि जोरात ओरडतो, मधुभाऊ काय करतायत हे तुम्ही आणि काय केलं ते? अहो माझं आणि मिसेस सायलीचं लग्न झालं आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही नवरा बायको झालो आहोत. तुम्हाला हे खोटं वाटतंय का? अहो जरी आम्ही कॉन्ट्रॅक्ट केलं असेल ना तरी आमचं लग्न हे देवाच्या साक्षीने झालं आहे. त्यातला जो अग्नी होता तो खोटा नव्हता, ज्या देवासमोर झालं तो देव खोटा नव्हता, ज्या माणसांसमोर झालं ती माणसं खोटी नव्हती आणि मी आणि मिसेस सायली देखील खोटे नाही येतो. एकदा आमच्यावर विश्वास ठेवा आणि आमचं म्हणणं ऐकून घ्या, आम्हाला काय बोलायचंय ते ऐका. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कुसुम आत्ताच्या आत्ता या वकील साहेबांना इथून जायला सांग, नाहीतर मी काय करेल ना ते माझंच मला माहीत नाही. तेव्हा सायली म्हणते, प्लीज मधुभाऊ, मधुभाऊ प्लीज आमचं ऐकून घ्या ना एकदा. मधुभाऊ सायलीचा हात उडवून देतात. मग कुसुम म्हणते, मधुभाऊ अहो त्या दोघांना एकमेकांशी जरा बोलू द्या आणि त्या दोघांचं तुम्ही सुद्धा म्हणणं ऐकून घ्या. अहो त्या दोघांना असं नका वेगळं करू, कारण ते दोघं एकमेकांवर. तेवढ्यात कुसुम बोलण्याचं थांबते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कुसुम तू पण आता तिला तिची साथ देतेस? अगं तिचं वागणं तुला खटकत नाहीये का? ती कशी वागली? तिने माझी मान शर्मेने खाली घातली आहे. नाही, या दोघांचा कॉन्ट्रॅक्ट झालं होतं, या दोघांनी आता एकत्र येणं चुकीचं आहे आणि कॉन्ट्रॅक्ट झालेल्या गोष्टीला असं लग्नाचं नाव देऊ नका, तो एक व्यवहारच आहे आणि व्यवहार संपला मग आपला संबंध देखील संपला. आणि हो वकील साहेब, तुम्ही आता मला सोडवण्याची तसदी घेऊ नका, मी आता दुसरा वकील बघतोय माझ्यासाठी. कुसुम आत्ताच्या आत्ता यांना जायला सांग. मग कुसुम ही अर्जुन पुढे हात जोडते. अर्जुन आणि चैतन्याला समजतं आता इथून निघणंच योग्य आहे. मग दोघेही निघतात. लगेच सायली अर्जुनला भेटायला पुढे येते आणि म्हणते, थांबा अर्जुन सर, अर्जुन सर थांबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच मधुभाऊ सायलीचा हात पकडतात आणि तिला मागे खेचतात आणि दरवाजा लावून घेतात. अर्जुन दरवाजावरच हात ठेवून रडत असतो. मग चैतन्य अर्जुनला घेऊन बाहेर येतो. चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, हे प्रकरण किती मोठ्या थराला जाऊन बसलं बघ ना. अरे असं कधी होईल मला वाटलंच नव्हतं. तुझं आणि सायलीचं आता एकत्र येणं खरंच खूप खडतर आहे रे. पण आता सायली काहीतरी बोलली, तिला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो खरंच, पण आता कसं आपण तिच्याशी बोलणार? मधुभाऊंनी तर तिला फोनवर देखील माझ्याशी बोलायचं नाही, माझ्याशी संबंधच ठेवायचा नाही असं सांगितलं आहे. मग आता आम्ही दोघं कसं भेटणार, कसं बोलणार? चैतन्य म्हणतो, आयडिया, तुम्ही दोघांनी माझ्या घरी निवांत बसून गप्पा मारू शकता, म्हणजे तुम्हाला कोण बाहेर बघेल किंवा इकडे तिकडे बाहेर जाण्याची तुम्हाला काहीच गरज नाही, तुम्ही दोघंही माझ्या घरी येऊ शकता. शेवटी चैतन्यने सायलीला भेटण्याची अर्जुनला भन्नाट आयडिया सांगितली आहे. अर्जुन खूपच खुश झाला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.